नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक तीनशे शहाऐंशी. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की दर शुक्रवारी जो व्हिडिओ प्रसारित केला जातो त्या व्हिडिओमध्ये आपण विचारलेल्या प्रश्नांना मी उत्तर देतो. पण गेल्या मंगळवारीच म्हणजे नऊ एप्रिललाच मी एक व्हिडिओ प्रसारित केला आणि त्या व्हिडिओमध्ये प्रश्नांची उत्तरं दिली. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण विचारलेल्या प्रश्नांना मी उत्तरं न देता एका नव्या विषयावर चर्चा करणार आहे. आणि तो विषय कुठला आहे की शासकीय कार्यालयामध्ये काही असे कर्मचारी असतात की अनधिकृतपणे ते कामावरून गैरहजर राहतात. कधी मेडिकल सर्टिफिकेट टाकतात किंवा मेडिकल सर्टिफिकेट न देता देखील गैरहजर राहतात. आता ते गैरहजर राहिल्यामुळे साहजिकच कार्यालयातील शिस्तीवर निश्चित परिणाम होतो व एकंदर कामकाज जे शासनाचं चालतं त्याच्यावर देखील विपरीत परिणाम होतो किंवा प्रतिकूल परिणाम होतो. पण असे जे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्यांविरुद्ध देखील कारवाई होणं आवश्यक आहे आणि त्वरित कारवाई होणं आवश्यक आहे. जसं मी सांगतो की कुठल्या कर्मचाऱ्यावर अन्याय होऊ नये, त्याचप्रमाणे जो कर्मचारी गैरवर्तणूक करतो, कामावर उशिरा येत असतो, अनधिकृतपणे गैरहजर राहतो, अशा कर्मचाऱ्यांविरुद्ध देखील योग्य वेळी म्हणजे त्वरेने कार्यवाही करणे आवश्यक आहे. पण अनेक वेळा कार्यालय प्रमुखांना किंवा आस्थापनाविषयक बाबी हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांना असा जो कर्मचारी अनधिकृतपणे गैरहजर राहतो त्याच्याविरुद्ध नेमकी काय कारवाई करावी याचीच त्यांना कल्पना नसते. आणि म्हणून कर्मचाऱ्यांनी नुसता अर्ज टाकला, त्या रजेवर मी जातो व काही वेळा मेडिकल सर्टिफिकेट देतात किंवा काही देत नाही, अशा अर्जावर काय कारवाई करावी हे कर्मचाऱ्यांना, आस्थापना विभाग हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील माहीत नसते. आपल्याला कल्पना आहे की leave is not a matter of right. रजा हा काही हक्क नाही आहे. तर रजाचं काय व्याख्या केलेली आहे? Leave is a permission granted by competent authority at its discretion to remain absent. म्हणजे रजा म्हणजे काय? रजा ही सक्षम अधिकाऱ्याने दिलेली कर्मचाऱ्याला कामावर गैरहजर राहण्याची दिलेली परवानगी असते. आणि म्हणून अशी परवानगी न घेता जर कर्मचारी गैरहजर राहिला तर त्याच्याविरुद्ध कारवाई करणं आवश्यक असतं. अर्थात काही वेळा जेन जेन्युइन कारण असतं. एखादा कर्मचारी स्वतः आजारी पडतो किंवा काहीतरी आकस्मिक घटना कुटुंबात घडते आणि त्याला कामावर हजर होता येत नाही. अशी जी जेन्युइन प्रकरणं असतील त्या ठिकाणी कर्मचाऱ्याला रजा देणं आवश्यकच आहे.
पण का काही कर्मचाऱ्यांना मी सवयच असते की आपण रजेचा अर्ज टाकून जायचं टाकला की ना कामावर काही हजर राहायचं नाही, कारण त्यांना माहिती आहे आपल्याविरुद्ध काही कारवाई होत नाही. अशा अनेक बाबी आपण ज्या कार्यालयात काम करतात तिथे देखील एखादा दुसरा कर्मचारी असेल असा, पण अशा कर्मचाऱ्यावर काय कारवाई करावी यासंबंधी वित्त विभागानं दहा ऑक्टोबर दोन हजार सतराला एक परिपत्रक निर्गमित केले आणि त्या परिपत्रकात दिलेल्या सूचनांचीच आज आपण चर्चा करणार आहोत. आपण पहिल्यांदा हे लक्षात ठेवलं, जसं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे कर्मचारी जर अनधिकृतपणे कामावर गैरहजर राहिला, अनधिकृतपणे म्हणजे कुठल्याही वर कार्यालय प्रमुखांची किंवा सक्षम प्राधिकाऱ्याची परवानगी न घेता जर गैरहजर राहिला तर त्याला त्या काय गैरहजर राज्यावर राहिला त्या काळाची रजा मिळण्याचा हक्क त्याला नसतो. It is not a matter of right. किंवा आणि दुसरं महत्त्वाचं की बुद्धिपुरस्पर कामावर गैरहजर कामावर गैरहजर राहिला तर अशा कर्मचाऱ्यावर शिस्तभंगविषयक कारवाई होऊ शकते किंवा तशा प्रकारची शिस्तभंगविषयक कारवाई करणं ही अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. किंबहुना या परिपत्रकात म्हटलं देखील आहे की अनधिकृतपणे गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई योग्य वेळीत केली नाही तर सक्षम अधिकाऱ्याविरुद्ध देखील कारवाई केली जाते. दुसरी महत्त्वाची बाब लक्षात ठेवली पाहिजे कर्मचाऱ्यांनी की आपण जर एखादा कर्मचारी अनधिकृतपणे अनुपस्थित राहिलात तर त्यामुळे त्याच्या सेवेत खंड पडतो. खंड पडणं म्हटलं म्हणजेच काय, तो पुन्हा कामावर हजर झाला तर त्याची नवीन सेवा धरली जाते आणि त्यामुळे कर्मचाऱ्याला पूर्वीची जी सेवा केली असेल त्याच्यावरचा जो हक्क असेल तो सर्व हक्क गमावतो. म्हणजे ते पूर्वीच्या सेवा केली असेल त्याबद्दलची काही रजा मिळत असेल, नंतर सेवानिवृत्तीनंतर ग्रॅच्युटी वगैरे ती त्याला त्याच्यावर मिळू शकत नाही. काही आपल्या कार्य विभागामध्ये असे कर्मचारी असतात की सतत पाच वर्षाहून अधिक कालावधी करता ते गैरहजर राहतात आणि मग तो मनुष्य गैर आला कामावर की नंतर मग त्या पाच वर्षाची रजा काही ठिकाणी कार्यालय प्रमुख ती पाच वर्षापेक्षा अधिक असेल ती देखील रजा मंजूर करू शकता करतात. तर या बाबतीत शासनाच्या स्पष्ट सूचना आहे की कर्मचाऱ्याला जर सतत पाच वर्षापेक्षाहून अधिक कालावधी करता जर रजा असेल तर त्याला वित्त विभागाची मान्यता असल्याशिवाय ती रजा मंजूर करता येत नाही. त्याचबरोबर देय जी रजा असते, कर सर्वसाधारणपणे कुठलाही अधिकारी असेल, कर्मचाऱ्यामध्ये जर एखादी काही परिस्थिती असेल ती लक्षात घेऊन कर्मचाऱ्याला रजा मंजूर करतातच. पण एखाद्या देय रजापेक्षा म्हणजे ती अर वेतनी रजा म्हणजे अर अर्जित रजा म्हणतो किंवा अर्धवेतनी रजा असेल असे देखील असेल तर तो संपूर्ण काळ हा अनुपस्थितीचा म्हणजे असाधारण समजला जातो. म्हणजे त्या रजेचा त्याला पगार दिला जात नाही आणि त्यामध्ये त्याला इन्क्रीमेंट देखील मिळत आहे. अनेक कर्मचारी असे असतात की कर्मचारी आपले एक मेडिकल सर्टिफिकेट टाकतात पण हे मेडिकल सर्टिफिकेट दिल्यानंतर विभागानं कारवाई करणं आवश्यक आहे आणि त्याला वैद्यकीय मंडळासमोर हजर राहण्यास सांगा सांगितलं पाहिजे. आता त्याला जर वेळ आहे, पुष्कळ वेळा काय होतं, दिल एखादी रजा मंजूर केल्यानंतर तीन दिवस एक महिन्याची रजा मंजूर केल्या, आता एक महिन्याच्या रजेनंतर तो त्या कर्मचाऱ्याने कार्यालयात हजर राहणं आवश्यक आहे. पण असं न करता ते अधिक काळची पुढे ते गैरहजर राहतात. मग अशा वेळी त्याला काय केलं पाहिजे? त्याला देखील त्याच्या विरुद्ध काहीतरी कारवाई केली पाहिजे. ती कारवाई केली जात नाही. पण त्याबरोबर एखादा अनुपस्थितीत कर्मचारी, म्हणजे एखादा अनुपस्थित कर्मचारी राहिला तर त्याबद्दल त्या कर्मचाऱ्याला पहिल्यांदा काय पाहिलं पाहिजे? कार्यालय प्रमुखातून एक नोटीस गेली पाहिजे. काय नोटीस आली? जर आपल्याला कल्पना असेल त्या कर्मचाऱ्याची काही, त्यांनी फोन करून आपल्याला सांगितलं असेल, कोणातर्फे निरोप दिला असेल, तर त्याला नोटीस पाठवू नका. अन्यथा पहिल्यांदाच त्याला नोटीस पाठवा. जो अनधिकृतपणे गेला जातो, काय नोटीस पाठवा की तू कामावर जर हजर राहिला ना, अनधिकृतपणे गैरहजर राहिलास तर तो सेवेत खंड समजला जाईल आणि त्याबरोबरच आपल्या विरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही होऊन आपल्याला जास्तीत जास्त बडतर्फ करणं किंवा कामावरून काढून टाकणं अशी जबर शिक्षा देखील होऊ शकते. अशा पद्धतीची त्यांना नोटीस पाठवा. त्या कर्मचाऱ्यांनी नुसतं जर मेडिकल सर्टिफिकेट दिलं असेल तर मेडिकल सर्टिफिकेट लक्षात घेऊन त्याला ताबडतोब <clears throat> वैद्यकीय मंडळासमोर हजर राहण्यास सांगा. त्यामध्ये ही कल्पना द्या की वैद्यकीय मंडळासमोर तो हजर राहिला नाही तर साहजिकच त्याच्याविरुद्ध देखील शिस्तभंगविषयक कारवाई सुरू केली जाईल असं त्याला नमूद करा आणि त्याच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई सुरू करा. मित्रांनो, हे सर्व सांगण्याचा उद्देश काय की जे चांगले, मी मागे अनेक वेळा सांगितलं की शासनामध्ये देखील सब घोडे बारा टक्के, मग जे कर्मचारीचे चांगले एक मान मोडून काम करतात, दिवस रात्र काम करतात, शनिवार रविवार येऊन काम करतात, अशा कर्मचाऱ्यांना शासनाकडून काही फार प्रोत्साहन मिळत नाही, पदोन्नती वगैरे दिली जाईल. पण जे कामावर अनधिकृतपणे गैरहजर राहतात त्यांच्याविरुद्ध कुठलीही कारवाई होऊ शक होत नाही. आणि मग साहजिकच एक प्रकारे सर्वच कार्यालयावर शिस्तीचे वर कार्यालयाची जी शिस्त असते त्याच्यावर देखील प्रतिकूल परिणाम होतो. आणि म्हणून या अशा प्रकरणामध्ये कार्यालय प्रमुखाची जबाबदारी आहे की जो अनधिकृतपणे गैरहजर राहील त्याच्याविरुद्ध तातडीने कारवाई सुरू करा. पहिल्यांदा मगाशी सांगितल्याप्रमाणे नोटीस पाठवा, नोटिसीला उत्तर दिलं नाही तर दोषारोप पत्र निर्गमित करा. नोटिसीमध्ये पहिल्यांदा स्पष्ट करा, मगाशी सांगितलं की तुझ्या अनुपस्थितीचा काळ हा सेवेत खंड समजला जाईल आणि तुम्ही पूर्वीची जी सेवा तुम्ही केली आहे त्याच्यावर आपला कुठलाही हक्क राहणार नाही. आणि त्यामुळेच अर्ज म्हणजे लीव्ह एनकॅशमेंट वगैरे ज्या सुविधा त्या का सेवेबद्दल असती त्यामुळे आपल्याला देय असणार नाही आणि आपल्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही सुरू होईल. आणि नो अशी नोटीस देऊन नुसतेच थांबू नका. जर त्या कार कर्मचाऱ्याने याला कुठलाच प्रतिसाद दिला नाही, काही उत्तर दिलं नाही, वैद्यकीय मंडळासमोर हजर राहिला नाही किंवा पुन्हा एखादा नुसता अर्ज देऊन गैरहजर राहिला तर त्याच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई सुरू करा. तरच संपूर्ण का सरकारी यंत्रणेमध्ये, शासकीय यंत्रणेमध्ये शिस्त येऊ शकेल. आणि मी जे म्हणतो की त्याचा इतर कर्मचाऱ्यावर देखील विपरीत परिणाम होणार नाही. माझी सर्व कार्यालय प्रमुखांना जे ह्या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं आणि या क चॅनलवरील जे व्हिडिओ पाहतात त्यांना माझी नम्र सूचना किंवा विनंती आहे की त्यांनी हे दहा ऑक्टोबर दोन हजार सतराचं वित्त विभागानं केलेलं परिपत्रक आहे, त्याचा त्यांनी आणि आस्थापना विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ज्याचा अभ्यास करावा आणि ते त्याप्रमाणे अनधिकृतपणे कामावर गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांविरुद्ध तातडीने कारवाई करा. आणि म्हणून आपल्या सोयीकरता ही दहा ऑक्टोबर दोन हजार सतराचं जे शासन निर्णय आहे तो शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अप परिपत्रक आहे, शासन निर्णय नाही. शासन निर्णय आणि शासन परिपत्रकामध्ये फरक असतो. शासन निर्णय जेव्हा जा होत असतो तो मंत्री महोदयाच्या मान्यतेने निर्णय केला जातो किंवा कॅबिनेटच्या मान्यतेने निर्णय केला जातो. परिपत्रक हे जे आहे ते सचिवांच्या मान्यतेने निर्गमित केलं जाऊ शकतं. आता म्हणून मग हे जे परिपत्रक आहे दहा ऑक्टोबर दोन हजार सतराचं ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. त्या व्हिडिओच्या त्या लिंकच्याद्वारे आपण हे परिपत्रक डाउनलोड करून घ्या, त्याचा अभ्यास करा आणि अनधिकृतपणे गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांविरुद्ध तातडीने कार्यवाही होईल किंवा कारवाई होईल असं आपण पहा. मित्रांनो, आता येथेच थांबतो. पुढच्या आठवड्यामध्ये शुक्रवारी आपण निश्चितच भेटणार आहोत आणि त्यावेळच्या व्हिडिओचा विषय नेहमीप्रमाणे असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. त्याच्या आधी वेळ झाल्यास कदाचित मंगळवारी व्हिडिओ प्रसारित केला जाईल, पण त्याची निश्चित मी खात्री देऊ शकत नाही. मित्रांनो, येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्याकरता जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, गुगलमध्ये जाऊन आपण लिहा YouTube dot YouTube at the rate Karmachari Mitra one four five three, YouTube at the rate Karmachari Mitra one four five three असं केलं की माझ्या व्हिडिओच्या साईटवर जा, तिथे पहा सबस्क्राईब म्हटलं असेल ते सबस्क्राईब करा आणि त्याच्यासमोरच्या बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे मग आपल्याला पहिल्यापासून नंबर एक व्हिडिओपासूनचे सर्व व्हिडिओ पाहता येतील. त्याच्यामध्ये आपल्याला मागे जसं सांगितलं तिथे मी आता पॉडलिस्ट पण दिलेली आहे. त्या लिस्टमधून जर पाहिलंच आपण तर त्या लिस्टमधून विषयवार व्हिडिओ केले, त्याचा देखील आपल्याला उपयोग होऊ शकेल. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.